नमस्कार, जय धन्वंतरी.
नमस्कार, जय धन्वंतरी.
हां काका, तुमचं नाव सांगा
विजू शिवलाल चव्हाण.
आणि पत्ता पत्ता तुमचा ॲड्रेस.
हां, शेवगड तांडा,
शिवगड तांडा, तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
पैठण, औरंगाबाद. हा.
हा आपला झेंडूचा प्लॉट आहे. साधारण किती क्षेत्रामध्ये किती गुंठे असेल?
हा, हे पाच सहा गुंठा असेल.
पाच सहा गुंठे झेंडूचा प्लॉट आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धन्वंतरी कंपनीच्या माध्यमातून शिवगड या तांडा या ठिकाणी आपले young dynamic new brand Pearl Shiv आपले पृथ्वीराज चव्हाण सर यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत.
हा. हा,
आणि हा साधारण किती दिवसांचा प्लॉट आहे?
बावन्न दिवस.
बावन्न दिवस, म्हणजे साधारण अजून दोन महिने व्हायला याला बाकी आहेत. बावन्न दिवसाचा हा प्लॉट आहे आणि आज आपण बघू शकतो की प्लॉटची ग्रोथ. सर, प्लॉटची ग्रोथ दाखवा जरा, फुटवे क्वालिटी. हे बघा फुटवे. आता या एका झाडाला कमीत कमी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वीस ते पंचवीस फुटवे आहेत बावन्न दिवसामध्ये. आणि या पद्धतीची हे बघा फुलाची क्वालिटी आहे, फुलाची ग्रोथ आहे. आता म्हणजे बावन्न दिवसामध्ये हा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे की एका झाडावरती नाही म्हटलं तरी कमीत कमी एक पंचवीस तीस कळी दिसत आहेत आणि एक आठ ते दहा फुलं डेव्हलप झालेले आहेत. म्हणजे साधारण आपले कोणते कोणते औषधं वापरले सर? कोणते कोणते औषधं वापरले?
आपल्या सुरुवात केली त्यावेळेस तर त्याला आर पी एसची फवारणी केली, R P S R P S शहात्तरची spray केलं.
आर पी एस शहात्तरची spray,
त्याच्यानंतर प्रॉम आणि आर पी एस शहात्तर ग्रॅन्युअल खत झालं त्याला पहिल्या वेळेस आठ दहा दिवसांत, आणि ग्रॅन्युअल
हां, धन्वंतरीचं गोरीच प्रॉम ग्रॅन्युअल, हां गोरीच प्रॉम आणि ग्रॅन्युअल हे याला टाकलेलं आहे. पहिला डोस हा, आता दुसरा डोस आहे समजा.
हे याला टाक. हा पहिला डोस टाकला.
हम्म
त्याच्यानंतर एक महिन्यानंतर अजून दुसरा डोस टाकण्यात आला, दुसरा डोस टाकलेला आहे.
आता हा दुसरा डोस टाकलेला आहे.
आणि त्याला जास्त म्हणून आपली जे आहे ना त्या तीन फवारणी झाल्या आर पी एसची, आणि त्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा काही खतं वापरून सोडले, कारण की आपल्या जे क्षेत्राला आहे ना कमी क्षेत्र असल्यामुळे याला ठिबक नाही आहे सध्याला, क्षेत्र कमी असल्यामुळे ठिबक नाही आहे, तरी आपलं असं नियोजन आहे.
बर बर बर
आणि याला जर खतं सोड सोडण्यात थोडा प्रॉब्लेम येतात, कारण की माणसाचा श्रम थोडा जास्त जातो, म्हणून आपण फवारणीमध्ये आर पी एस आणि खतं देत होतो, त्यामुळे त्याची क्वालिटी. आणि तुम्ही आता हे कळ कळी पाहू शकता, त्याच्यानंतर फुलाची साईज भाव, आणि जसं याची आता ऑर्गॅनिक वापरल्यामुळे आपल्या आर पी एसमुळं ह्याचे तर तोडे तर जास्त निघतील, पण जे झाडाची लाईफ आहे ते माझ्या हिशोबाने एक वीस तीस दिवस वाढेल, एक वीस तीस हा दिवाळीपर्यंत प्लॉट चालेल हा.
कळीची साईज बघा, दाखवा कळीची साईज आहे बघा. म्हणजे प्लॉट जास्त दिवस चालेल आपला, बरोबर?
म्हणजे याच्यामध्ये तुमचे गणपतीचा सण, नवरात्र, दसरा, दिवाळी हा चार सण चारही सण तुमचं भागून जातं. हे अशा पद्धतीनं त्याचं नियोजन करून हे लावलेले.
बर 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 म्हणजे सरांनी झेंडूचं हा प्लॉट जर लावला तर आज बावन्न दिवसाचा प्लॉट आहे आणि त्यांचं टार्गेट हे आहे की बाबा गणपतीचा जेवढा सण आहे, महालक्ष्म्यांचा सण आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, हे सगळे सण आटपून सुद्धा हा प्लॉट टिकून राहील. संकट खूप असतात, परंतु आज त्याची जर ग्रोथ आपण बघितली तर बावन्न दिवसामध्ये जवळपास अशा क्वालिटीचे फुलं तयार होणं चालू झालेले आहेत. प्लॉट हा विदाऊट ठिबक आहे, म्हणजे मोकळं पाणी देणे किंवा जे पावसाचं पाणी पडेल ते आपण बघू शकतो की बाबा या पद्धतीनं हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर फुटव्यांच्या संख्येमध्ये काय म्हणसाल तुम्ही या बावन्न दिवसाच्या मा याच्यामध्ये?
आता आपण जे केलं बाहेर तो देतोच, पण आपण जे घरचे केलेले तर अनएक्सपेक्टेड रिझल्ट आहे सर. हे ते तर आता तो सांगण्याची हा पंचवीस तीस फूट आहे.
जवळपास एक पंचवीस तीस पस्तीस फुटव्यापर्यंत फुटवा आहे याच्यावरती.
आणि आता जर हे जर आपलं जे साईज मार्केटमध्ये दिलं तर हे तीस मध्ये सर एका झाडाला एक किलो आहे, एक किलो माल निघेल.
हां,
जर तीस फूट जर आपण थांबलं तर हे दीड हजार झाड आहे
बर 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 म्हणजे एका तोळ्याला एका झाडाला एक किलो पर्यंत माल निघू शकतो साईज साईज मुळे.
निघू शकतो. हा आता हे पहिलं तर हा साईजमुळं, कारण की पहिलं जर नवी निघलं तरी दुसरं तोडापासून आपल्याला एका झाडाकडून एक किलो उत्पन्न सहज घेणं शक्य आहे.
बरोबर बरोबर. आज आपण बघू शकतो की ही साईज मिळण्यासाठी जे पांढरी मुळी आहे ते चांगली चालू पाहिजे, अपटेक चांगला चालू पाहिजे आणि अन्नद्रव्य डेव्हलपमेंट आपण बघू शकतो ही साईज ढगाळ वातावरणामध्ये ही साईज भेटते आहे. जर अजून उन्हाचं किंवा हा तेवढी साईज,
आणि जेवढं ऊन असेल झेंडूला तेवढी साईज आणि क्वालिटी येते, कारण की झेंडूला ऊन पाहिजे आणि जेवढा ऊन जास्त त्याच्या क्लायमेटनुसार तेवढं कळी जास्त, तेवढं फुगण्याची क्षमता, त्याचं उत्पन्न वाढतं.
बरोबर, हा बरोबर बरोबर बरोबर
तुम्ही फक्त त्याला स्प्रे आणि खताचं हे द्या, दुसरं काहीच नाही, पाणी लागतं त्याला. आणि हा जो झेंडू जे लागवड केली आपण त्याला कमी खर्चात मध्ये कमी श्रम मध्ये खूप जास्त उत्पन्न आहे.
हम्म
नाही जर म्हणलं तरी बी आपण जर नाही म्हणलं तर तीस रुपये वीस रुपये दर याला असतं. आणि तुमच्या नशिबान दोन तीन वेळेस जर याला सत्तर ऐंशी शंभर पर्यंत गेलं तरी तुमचं तीस चाळीस हजार रुपये येतात द पाच सहा गुंठ्यात.
बरोबर बरोबर. पाच सहा गुंठ्यामध्ये एक सगळा साधारण तीस ते चाळीस हजार रुपये आरामात आपल्याला मिळू शकतात. जर आपण ते विचार केला एकरामध्ये जर विचार केला तर दीड दोन लाख रुपये आपल्याला एका सीझन मध्ये सहज मिळू शकतात तीन ते चार महिन्यामध्ये.
हा हा आणि हा आज जर कोणाला काही प्रॉब्लेम असला तर आपण घरपासून दहा रुपये किलोने झेंडू उचलू त्यांचे घरून, फक्त तोडून द्यायचं.
बर बर बर. म्हणजे एखाद्याकडे झेंडूचा प्लॉट असेल तर त्याला हा सेल होत नसेल तर त्या व्यक्तीकडून जर ट्रीटमेंट घेतली तर जागेवरून एक दहा रुपये किलो प्लस त्याचा तो आपण विकत घेऊ शकतो.
आणि सेल न होत नसेल दहा रुपये घेऊ आपण. हा तुम्हाला जर वाटलं की भाव नाही मार्केटमध्ये, आपण दहा रुपये किलो त्यांच्याकडून घेऊ.
तुमचा नंबर सांगा सर.
माझा नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सव्वीस पंचावन्न, पृथ्वीराज चव्हाण, आडूळ, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
बर बर. तर अशा पद्धतीनं क्वालिटी आहे. शेतकरी बांधव बघू शकतात, जर कोणाचे झेंडू किंवा फुलवर्गीय जसं गुलाब आहे, शेवंती आहे, अशा पद्धतीनं जर फुलांमध्ये जर काही उत्पादन घेत असतील, प्लॉट डेव्हलप करत असतील तर एकदा अवश्य Dhanvantari distributor private limited Satara या कंपनीचे शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आपण आपल्या प्लॉटमध्ये वापरून स्वतः खात्री करा.
आपण त्यांना
आणि काही अडचण असल्यास सरांना तुम्ही फोन करू शकता, कन्सल्टन्सी घेऊ शकता. फार कमी याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे कमी श्रमामध्ये आणि कमी खर्चामध्ये विक्रमी उत्पादन जर काढायचं असलं तर धन्वंतरी तिथं फार चांगल्या पद्धतीनं अं, मदत करते.
तुम्हाला बियापासून तर सेलिंग पर्यंत पूर्ण माहिती दिली जाईल.
हा, म्हणजे तुमचं समजा बी आहे, बीज कुठून आणायचं किंवा कशा पद्धतीनं प्लॉट मध्ये रोपं आणायचे तिथपासून तर प्लॉट विकेपर्यंत सर्व मार्गदर्शन सरांच्या माध्यमातून आपल्याला होऊ शकते. तर अं, काका, आपण अं, आपण जे डेव्हलपमेंट बघताय आपल्या शेतीमध्ये, याच्या अगोदर झेंडू कधी केलता का तुम्ही?
नाही केलं.
नाही केला, पण पहिल्याच वेळा झेंडू करून इतका चांगला झेंडू येतो तर समाधानी आहे तुम्ही?
पहिल्याच वर्षी. हा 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 समज.
औषधं चांगले दे रिझल्ट देत आहेत तुम्हाला. कांद्यामध्ये पण तुम्ही रिझल्ट काढलेले आहेत चांगले, कांद्यामध्ये चांगले रिझल्ट आलेले आहेत तुम्हाला. बाकी तुम्ही काय सांगसाल भाऊ, कसा वाटतो प्लॉट बावन्न दिवसाच्या हिशोबानं?
नाही, प्लॉट भारी नाही, भारी आहे प्लॉट.
आणि हे बघा फुलांची क्वालिटी आहे की नाही, आणि कुठली कीड नाही, काय नाही.
फुलाची क्वालिटी बी भारी आहे, वजनदार बी आहे. नाही, काही नाही.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद.